अल्पवयीन मुलीचे अपहरण प्रकरणी एकास तीन वर्षे सक्त कारावास. कोल्हापूर. अल्पवयीन मुलीने लग्नास नकार दिल्याने तिचे अपहरण करून जबरदस्तीने कोंडून ठेवलेल्या प्रकरणी आरोपी सुहास उर्फ पप्पू आनंदा कांबळे, वय पस्तीस, राहणार टिंबर मार्केट, गवत मंडई, शांतादुर्गा वखारीच्या मागे याला जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती आर व्ही अदाणी यांनी दोषी ठरवून तीन वर्षांचा सक्त कारावास व दहा हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. दंड न भरल्यास आरोपीस चार महिने साधी कैद भोगावी लागणार आहे. ही घटना दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी क्रशर चौक परिसरात घडली होती. आरोपी व पीडित अल्पवयीन मुलगी शेजारी शेजारी राहत होते. पीडित मुलीचे आईवडील निधन पावले असून ती आपल्या आजीसोबत राहत होती. आरोपी हा विवाहित असून तो पीडित मुलीवर एकतर्फी प्रेम करत होता. त्याने वारंवार लग्नाची मागणी केल्याने पीडित मुलीने त्यास स्पष्ट नकार दिला होता. घटनेच्या दिवशी पीडित मुलगी मैत्रिणीला भेटण्यासाठी जात असताना आरोपीने मोटारसायकलवरून तिचा पाठलाग करून तिला अडवले व जबरदस्तीने सोबत येण्यास सांगितले. नकार दिल्यानंतर आरोपीने तिला धमकी देत कानशिलात मारून जबरदस्तीने मोटारसायकलवर बसवले. त्यानंतर तिला संभाजीनगर येथील पेट्रोल पंपावर, तेथून रिक्षाने रेल्वे स्थानकावर नेऊन सातारा बेळगाव मार्गे घटप्रभा येथील पामलदेणी गावातील मंजुनाथ यांच्या घरातील खोलीत सुमारे एक आठवडा कोंडून ठेवले. लग्नास नकार दिल्याने आरोपीने पीडित मुलीला मारहाणही केली. पीडित मुलीच्या आत्याने दिलेल्या फिर्यादीवरून जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक पी पी ठाकूर यांनी तपास करून आरोपीविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सरकारी वकील ॲड अमिता ए कुलकर्णी यांनी न्यायालयात बारा साक्षीदार तपासले. साक्षीदारांच्या साक्षी व सरकारी वकिलांचा जोरदार युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयाने आरोपीस दोषी ठरवून शिक्षा सुनावली. या प्रकरणात स्वाती कंदले, विशाल तळेकर व जनार्दन खाडे यांनी पैरवी अधिकारी म्हणून काम पाहिले. भूमी न्यूज प्रतिनिधी एम कांबळे, कोल्हापूर.